टोईंग कर्मचाऱ्यांवर हल्ला करणाऱ्या दोन आरोपींची मुंब्रा पोलिसांनी आज रस्त्यावर परेड काढली. दानिश शेख आणि सलीम शेख अशी आरोपींची नावं आहेत. काही दिवसांपूर्वी दोन्ही आरोपींनी दुचाकी टोईंग करत असताना वाहतूक कर्मचाऱ्यांना मारहाण करून त्यांच्यावर चौफेर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेनंतर दोन्ही आरोपी फरार झाले होते. मात्र पोलिसांनी त्यांना माथेरान इथून अटक केली आहे. अटक आरोपी दानिश आणि सालेम यांच्यासोबत परेड काढली आणि दोन्ही आरोपींनी टोईंग कर्मचाऱ्यांवर हल्ला केल्याची जागा निदर्शनास आणून दिली. रस्त्यावर दोन्ही आरोपींची परेड पाहून सर्वसामान्य जनतेनंही पोलिसांचं कौतुक केलं. पोलिसांनी अशा आरोपींसोबत योग्य पाऊल उचललं, जेणेकरून इतर कोणी असा हल्ला करण्यापूर्वी विचार करावा. ज्या ठिकाणी आरोपींनी हल्ला केला त्याच ठिकाणी पोलिसांनी त्यांची परेड काढली. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशानुसार मोठी कारवाई करण्यात आली. मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पी आय ज्ञानेश्वर साबळे यांनी सांगितलं की दानिश शेख याला अटक करण्यात आली आहे. सहा गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. दोन्ही आरोपींविरुद्ध तीनशे त्रेपन्न, तीनशे एक्केचाळीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्र्याऐंशी, एकशे एकोणनव्वद, एकशे वीस बी, चारशे सत्तावीस, चौथी चौतीस आर्म ॲक्ट चार पंचवीस, मुंबई पोलीस अधिनियम सदतीस एक एकशे पस्तीसनुसार दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, सर, आज जे अ, हे आरोपी आहेत, ट्रॅफिकमध्ये प्रॉब्लेम म्हणजे हे झालं होतं, तर त्यामध्ये जे यांचा आज आज जे परेड घेण्यात आली ती कसली होती आणि कशासाठी होती?
किती आरोपी आहेत आणि काय गुन्हा दाखल आहे सर?
नाही, दिनांक चोवीस फेब्रुवारीला आमचे पोलीस जे ट्रॅफिकचे आहेत, मुंब्रा ट्रॅफिकचे, ते जे ते जे त्यांचं काम करत होते, तर त्या कामामध्ये त्यांचं काम आहे की ज्या अनधिकृतरित्या आणि चुकीच्या पद्धतीने बाईक रस्त्यावर लावले त्याच्यामुळे वाहतुकीस अडथळा होत आहे, अशा गाड्यावरती कारवाई करणे हे त्यांचं काम आहे. ते त्यांचं काम करत असताना त्या ठिकाणी हे दोन इसम आले, दानिश आणि सली सलीम खा सलीम खान. तर यांनी आमच्या वाहतूक कर्मचाऱ्यांच्या सरकारी कामात अडथळा आणला आणि त्यांच्यासोबत गैरवर्तन केले, म्हणून आम्ही त्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आमच्या डी बी टीमनी त्यांची गोपनीय माहिती काढून त्यांना अटक केलेली आहे. त्यांना कोर्टासमोर हजर केले असता या गुन्ह्याच्या तपासासाठी दिनांक दोन फेब्रु आता दोन मार्चपर्यंत पोलीस कस्टडी आहे आणि आम्ही आमचा तपास करत आहोत. आज त्यांच्याकडून घटनास्थळ व्हेरिफिकेशन करणं, कुठल्या जागेवरती त्यांनी पोलिसांसोबत गैरवर्तन केलं ते त्यांनी कबूल केलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते घटनास्थळ दाखवत होते, त्याप्रमाणे मी घटनास्थळ पंचनामा केलेला आहे.
सर, या दोघा आरोपींमध्ये कोणावर काही पहिलाच काही?
हा, यातील दानिश शेख आहे, याच्यावरती जवळजवळ सहा गुन्हे दाखल आहेत आणि ते गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. आम्ही ऑलरेडी त्याच्याविरुद्ध योग्य पद्धतीची प्रतिबंधक कारवाई सुरू केली होती आणि ती कारवाई अंतिम टप्प्यात असतानाच त्याच्याकडून हा गुन्हा घडलेला आहे. म्हणजे आता आम्ही त्याच्यावरती याच्यापुढे अजून जो सक्त जे आहे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आम्ही आणि प्रतिबंधक कारवाई घेणार आहोत.
सर.